चला तर आज मग आपण मग मटकीची उसळ तयार मग मटकीची खिचडी तयार करून घेऊ तांदूळ आणि मटकीपासून. हॅलो फ्रेंड, सासबू Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटकीपासून खिचडी करून दाखवत आहे. काही मटकी आहे आणि हे तांदूळ आहेत. माझ्याकडे जेवायला जास्त नाही, तर एक दोन माणसाचा स्वयंपाक आहे मला. आता हो काही हे तांदूळ भिजवले ते एक मुठी या मुठीने या मुठीने एक मुठी तांदूळ आणि एक मुठी मटकी आहे. हो काहीला लागणारे साहित्य कांदा, कढीपाला, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो. तुम्ही कांदा उभा पण चिरू शकता बरं का, मी कनी विसरून चिरलाय असा आडवा, उभा पण चिरू शकता तुम्ही. आता हो का ह्याच्यामध्ये पुरेसं तेल घातलंय, तेल घातलंय ह्याच्यामध्ये. आता ते तेल चांगलं गरम व्हायले. हो का, आता मोहरी टाकली ह्याच्यामध्ये, मोहरी चांगली तडतडायली. आता जिरे टाकले, जिरे मोहरी चांगली तडतडली बरं का, फुलून आले चांगले. आता ह्याच्यामध्ये ना मी कांदे टाकायले. कांदे टाकून चांगले हलवून घ्यायचे. मी जास्त तिखट करणार नाही खिचडी, दोन तीन हिरव्या मिरच्या टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. कढीपाला टाकला. आता ह्याच्यामध्ये ना लसूण टाकला. मी लसूण बारीक बारीक खाऊन बारीक बारीक केलाय बरं का, चाकून चिरून. आता ह्याला चांगलं हलवून घेते आणि परत ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता हे बघा कांदा चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकते मी. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये ना थोडं हळद टाकायची, किंचित हळद टाकली, मीठ टाकलं अर्धा चमचा. आता हे कायचा
हळू बोला.
हे हलवून घेतलंय चांगलं मी, ह्याच्यामध्ये चांगलं हलवून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते मी. हो का ह्याच्यामध्ये मटकी टाकते अगोदर. हो का मटकी टाकली ह्याच्यामध्ये, मटकी पण चांगली हलवून घेते. आता मी मटकी टाकली, हो का ह्याच्यामध्ये पाणी टाकते आता चांगलं.
आणि त्याला चांगलं आदन आल्यावर चांगली उकळी आली ना त्याच्यामध्ये हे तांदूळ टाकून देते मी भिजवलेले. आता हे चांगली उकळी येऊ देते आणि त्याच्यात तांदूळ टाकते. चांगलं उकळल्यानंतर टाकायचे तांदूळ, नाहीतर मग काय होते ते चिक्कुल होऊन जाते, नाही पाण्याला उकळी आली की. चांगली उकळी येऊ द्यावं लागते पाण्याला. आता ह्याला उकळी येते, परत मग त्याच्यात तांदूळ. आता हे बघा ह्याच्यामध्ये भात टाकलाय. भात टाकल्यानंतर मी होममेड खीचडी मसाला टाकते ह्याच्यामध्ये आणि याला हलवून ना कुकरला शिट्टी लावून टाकते, झाकण लावून टाकते आता. आणि चांगल्या तीन शिट्ट्या घ्यायच्या बरं का. आता हे चांगलं उकळायले, ह्याला कुकरला शिट्टी लावून टाकते आता. आता हे बघा मटकीची खिचडी तयार झाली बरं का. बघा मटकीची खिचडी छान तयार झाली. माझ्याकडे थोडी रसभरीत लागते, मोकळी आवडत नाही म्हणून मी रसभरीत केली आहे, सरभरीत केलेली चांगली होता. आता हे तूप टाकायचं, लोणचं घ्यायचं ह्याच्याबरोबर आणि खायचं. खूप खूप टेस्टी लागते बरं का ही खिचडी. ह्याच्यामध्ये मी काय टाकले, कांदे, मटकी, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये शिजतानाच मिक्स केली बरं का. माझी जर ही मटकीची खिचडी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही मटकीची खिचडी कशी वाटली. शेअर करा. धन्यवाद.